म्हणजे असं हम्म. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, नऊ, दहा. आता हे बघा, याचं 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 घेर बघा तुम्ही, बघा याचा घेर बघा, हे या ना, याचा घेर बघा, बघा निसवाड बघा, त्याचं कमळ वगैरे. आता हे बघा, हे बघा, हे झाड बघा, हे वन्नीचे झाड, म्हणजे आता हे आणखी पंधरा दिवसात हे झाड तयार आहे. बरोबर. हळू हा, थांबा, हे नको सफा कर. हां बस. ठीक आहे. मी विजय रामकृष्ण वाणी, राहणार लोहटार, तालुका पाचोरा. माझा केळीचा प्लॉट आहे हा. जैनचं टिश्यूचं रोप आहे. जू पंधरा जूनची याची लागवड केलेली आहे. आता जवळ पंच्याण्णव टक्के मळा निसलेला आहे. आता उन्हाचं म्हणजे पंधरा मार्च प पासून टेम्परेचर वाढायला सुरुवात होते. म्हणून मग हे जे दांडू असतात ते दांडूला जर उन्हाचा चटका बसला तो तो दांडू करपवून जातो आणि घड खाली येतो. म्हणून शे शेतकऱ्याचं खूप आर्थिक नुकसान होत असतं. म्हणून ते नुकसान होऊ नये आणि व्यापारी पण व्यापाऱ्यालाही माल चांगला दिसावा त्याच्यासाठी थोडीशी मेहनत करायची. खालचे जे सुकलेले पानं आहेत, दोन दोन तीन तीन पानं आणि हिरवे पानं दोन तीन, त्याची जुडी बनवून ते दा दांडूवर सुतळीने बांधून घ्यायचं आणि ते ते जर बांधलं तर ज्याप्रमाणे आपण अंगात शर्ट घातलेला असतो, आपला उन्हाचा चटका बसत नाही, तसं त्या ग घडाला उन्हाचा चटका बसत नाही, शंभर टक्के घड सुरक्षित राहतो. हा खूप मोठा बेनिफिट आहे. त्या थोडी मेहनत उचलायला लागते. आता सध्या केळीची हाईट जास्त असल्यामुळे मला त्या पाच फुटाच्या स्टूलवर उभं राहून माणसाला उभं करून तो घड जा झाकावा लागतो आहे. म्हणजे मला थोडासा वेळ जास्त लागतो आहे, पण मग ते हाईट असल्यामुळे आणि घड पण त्या त्या हाईटच्या हिशोबाने हेवी असल्यामुळे हे थोडंसं काम वाढतं आहे, पण त्याचा फायदा पण मला भरपूर मिळणार आहे.
दिलीप बाबुराव पाटील. हे उन्हाचे घड खराब होऊ नये त्याच्यामुळे घड झाकून राहिलो आम्ही. मार्च महिन्याचं ऊन जास्त तपून राहिलं, त्याच्यामुळे घड झाकून राहिलं.
मला
हे जे ब बाग आहे हा कोणाचा बाग आहे?
विजय रामकृष्ण वाणी,
कुठले?
लोटा.
लोहटार.
असं आहे का? आणि हे जे बाग आहे किती व- महिन्याचा बाग आहे हा?
जू जूनमध्ये लावले, पंधरा जून.
ह्या जूनमध्ये लावलेला होता.
आणि याच्या प- काय फरक अ, होतो, याचा फायदा काय होतो?
फायदा म्हणजे
तेजीमध्ये मानले गेले.
तेजीमध्ये माल आला.
नाही, हे जे काम चालू आहे आता ते घड झाकण्याचं,
ते उन्हाकरता झाकून राहिलो आम्ही. उन्हामध्ये घड खराब नको होता, त्याच्याकरता झाकून राहिलो.
तुम्ही किती वर्षापासून काम करताय त्यांच्याकडे?
मला जवळ खूप वर्ष होऊन राहिले आता, लहानपणापासून इथं काम करत आहे.
खूप वर्ष झाले, लहानपणापासून.